शहरी भागातील विद्यार्थ्यांना घसरगुंडी, पाळणे, सीसॉ यांसारख्या मनोरंजनाची विविध साधने उपलब्ध असतात, परंतु ग्रामीण भागातील मुलांना अशा प्रकारचे कोणतेही साधने उपलब्ध होत नसतात. म्हणून मकरंद सोनारे, सॉफ्टवेअर इंजिनियर गुगल, हल्ली मुक्काम अमेरिका, यांनी श्री विवेकानंद विद्या मंदिर शिरखेड विद्यालयात एक लाख पस्तीस हजाराची खेळणी त्यांचे वडील पांडुरंग सोनारे व आई अरुणा सोनारे यांच्या प्रेरणेतून भेट दिली. याप्रसंगी संस्थेचे अध्यक्ष पाटील व विद्यालयाचे मुख्याध्यापक जे एम देशमुख यांनी खेळण्यांचा स्वीकार करून सोनारे कुटुंबाचे शतशः आभार मानले. या खेळणीमुळे लहान मुलांचे शरीराच्या व आरोग्याच्या दृष्टीने आजारपणाची फारशी भीती राहणार नाही. खेळ आणि व्यायामाच्या नियमित सवयीमुळे शरीराला वळण लागते, मनाची प्रसन्नता, बुद्धीची तल्लखता आणि शरीराचे निरोगीपण संबंधित करण्याची मोठी क्षमता व दान दिलेल्या खेळणीतून मिळणार आहे, असे वक्तव्य श्री विवेकानंद विद्या मंदिर शिरखेडचे मुख्याध्यापक जे एम देशमुख यांनी केले आहे. दत्तराज इंगळेसह संजय गारपवार, विदर्भ न्यूज, MORSHI.